जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, जीवन म्हणजे एक अद्भुत प्रवास आहे. या प्रवासात आपल्याला आनंदही मिळतो, दुःखही मिळतं, संघर्षही करावे लागतात आणि यशाची चवही चाखता येते. पण या सगळ्या प्रवासात एक मार्गदर्शक हवा असतो. तो मार्गदर्शक म्हणजे आपली श्रद्धा, आपला विश्वास आणि आपल्या अंतरंगातील गुरुकृपा, श्री स्वामी समर्थ महाराजांची शिकवण. आज मी तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला जीवनात नक्कीच उपयोगी ठरतील. त्या एका कथेतूनही आहेत आणि काही थेट अनुभवातूनही आहेत. कथा. एकदा एका गावात एक शेतकरी राहायचा. आयुष्यभर त्याने शेतात कष्ट केले, पण त्याला कधी समाधान वाटले नाही. एक दिवस तो फार खिन्न मनाने म्हणाला, देवा, माझं आयुष्य इतकं कठीण का आहे? इतर लोक सुखात आहे, मीच का दुःखात आहे? तो थेट श्री स्वामी समर्थ महाराजांकडे गेला. महाराज शांत हसले आणि म्हणाले, अरे बाळा, तुला जे कठीण वाटतंय तेच तुला घडवतंय. तुझ्या कष्टातून तुला समाधान सापडेल आणि ते समाधान म्हणजे खरी संपत्ती आहे. जास्त सोनं मिळालं नाही तरी चालेल, पण मन शांत राहिलं पाहिजे. शेतकऱ्याने हा संदेश मनापासून घेतला. तो पुन्हा शेतात काम करायला लागला, पण आता त्याच्या चेहऱ्यावर हसू होतं, कारण त्याला उमगलं होतं की कष्ट म्हणजे शिक्षा नाही, तर तीच खरी तपश्चर्या आहे. जीवनासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आहे मित्रांनो. या कथेतून आपल्याला काही खास गोष्टी शिकायला मिळतात, त्या मी थोडक्यात सांगतो. एक, कष्ट टाळू नका. कष्टातून यश जन्माला येतं. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, म्हणून धैर्य ठेवा. दोन, गुपित जपायला शिका. आपल्या आयुष्यातील सर्व गोष्टी सगळ्यांना सांगू नका. काही गोष्टी मनात ठेवल्या की त्यातली ताकद वाढते. तीन, वाईट संगती टाळा. जे लोक सतत नकारात्मक बोलतात त्यांच्यापासून दूर राहा, कारण त्यांची ऊर्जा आपल्यालाही मागे खेचते. चार, मनाची शांती जपा. दररोज काही मिनिटं जरी स्वामींच्या नामाचा जप केला तरी मन हलकं होतं, चिंता दूर होते. पाच, सेवा आणि मदत करा. जेव्हा आपण दुसऱ्याला मदत करतो तेव्हा आपलीच शक्ती दुप्पट होते.
सहा, धैर्य ठेवा. काळ बदलतो, आजचा संघर्ष उद्याचं यश घडवतो. सात, श्रद्धा ठेवा. गुरुवर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा. ही श्रद्धाच तुमचं जीवन बदलून टाकेल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी म्हणायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. याचा अर्थ असा आहे की जीवनात कितीही अडचणी आल्या तरी आपण एकटे नाही. आपल्याला मार्गदर्शन करायला, उभं राहायला नेहमी महाराज आहेत. म्हणूनच या जीवन प्रवासात श्रद्धा, संयम, कष्ट आणि सकारात्मक विचार हेच आपल्या खऱ्या सोबती आहेत. जय जय रघुवीर समर्थ. जर हा संदेश आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. अशा आणखी कथा आणि संदेशासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.